महाराजांच्या राज्यात त्यांनी जिंकलेल्या किल्ल्याचं झालं भारताच्या स्वातंत्र्यानंतर प्रायव्हेटायझेशन. ऐकून लागला का करंट? पण हेच खरं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये असे कित्येक गड किल्ले आहेत की जे दुर्लक्षित आहेत आणि त्यापैकीच असा हा एक किल्ला, तो म्हणजे गोपाळगड. इथे चक्क आंब्याच्या बागा लावल्या गेल्या होत्या आणि ही प्रॉपर्टी प्रायव्हेटाईज करण्यात आली होती. काय आहे या किल्ल्याची कॉन्ट्रोव्हर्सी? हा किल्ला आता तरी शासनाच्या ताब्यात आहे का? हा किल्ला पुन्हा एकदा स्वराज्यात आणण्यासाठी कोणी प्रयत्न केले आणि आता या किल्ल्याची परिस्थिती काय? चला याच विषयी जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे एक धक्कादायक सत्य जे आजपर्यंत अंधारात होतं. त्यामुळेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सध्या तुम्ही हा किल्ला तीनशे रुपयांना विकला गेला अशी माहिती ऐकत असाल, पण ही माहिती जर तुमच्यासमोर आली तर या माहिती मागे आहे तो एक गैरसमज. हा किल्ला तीनशे रुपयांना कधीच विकला गेलेला नाही. या बातमीमध्ये होती एक प्रिंटिंग मिस्टेक आणि यामुळे या किल्ल्याकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोनच बदलला. आता कोणता आहे हा किल्ला? तर या किल्ल्याचं नाव आहे गोपाळगड. हा किल्ला गुहागरमधील अंजनवेल या गावात बांधला गेलाय. आता या किल्ल्याची नेमकी कॉन्ट्रोव्हर्सी काय? याआधी या किल्ल्याचा इतिहास आपण पाहूया. महाराष्ट्र दुर्ग अभ्यासक नेहमीच गडकोटांचं संग्रहालय म्हणून आपल्या राज्याचा उल्लेख हा अभिमानानं करतात. विविध राजवटींनी समृद्ध गड परंपरा इथं निर्माण केली. जलदुर्ग, स्थलदुर्ग, गिरिदुर्ग, किनारीदुर्ग, वनदुर्ग अशा दुर्गांची मालिका निर्माण करून या भूमीचं रक्षण केलं. असाच एक दुर्ग म्हणजे अंजनवेलचा गोपाळगड. रत्नागिरी जिल्ह्यातल्या गुहागर तालुक्यात अंजनवेल नावाचं एक गाव आहे. गुहागर या पर्यटक प्रिय ठिकाणापासून साधारणतः पंधरा किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. अंजनवेलचा गड अशीच इथल्या या दुर्गाची पहिल्यापासूनची ओळख होती आणि आहे. वशिष्ठी नदी आणि दाभोळची नदी या नद्यांच्या संगमावर हा किल्ला बांधण्यात आलाय. प्राचीन काळात इथल्या वशिष्ठी नदीवरील दाभोळ बंदर इथून चिपळूणपर्यंत व्यापारी गलबतांची ये जा करत असे. या व्यापारी मार्गावर नजर ठेवण्यासाठी खास अंजनवेल गावाजवळ वाशिष्ठी नदीच्या खाडीजवळ गोपाळगड बांधण्यात आला. म्हणजे चिपळूणचा गोविंदगड किंवा गोवलकोट आणि अंजनवेलचा गोपाळगड हे दोन्ही जोड किल्ले आहेत. महाराजांच्या काळात या दोन्ही किल्ल्यांवरून पॅरलल वर्क चालायचं. आता हे काम कसं? तर हे दोन्ही किल्ले एक या राजवटीच्या ताब्यात तर दुसरा त्या राजवटीच्या, असं काही नव्हतं. हे दोन्ही किल्ले एकत्र जिंकण्यात आले होते, कारण दोघांचंही महत्त्व तितकंच त्या काळात होतं. हा किल्ला साधारणतः बहामनी राजवटीच्या काळात बांधला गेला असावा, कारण त्या काळात बहामनी राजवट ही कोकणापर्यंत होती. पण काहींच्या मते मात्र या किल्ल्याचं बांधकाम हे आदिलशाहीच्या काळात झालं असावं.
तसं या किल्ल्यांच्या बांधकामाबद्दल अनेक मतभेद आहेत, पण याचं बांधकाम नेमकं कोणत्या काळातलं याचे काही उल्लेख पुरावे इतिहासात तरी सापडत नाहीत. गोपाळगडावर अनेक राजवटी नांदल्या. विविध कालखंडांमध्ये मूळ गडाची पुनर्बांधणी होत राहिली. त्याला आजचं स्वरूप हे शिवकाळात लाभल्याचं सांगितलं जातं. सोळाशे साठच्या कोकम मोहिमेत शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. सागरी दुर्गांची जी फळी शिवछत्रपतींनी निर्माण केली त्यात गोपाळगडाचं स्थानही खास आहे. साधारण इसवी सन सोळाशे साठ किंवा त्यापूर्वीच्या कोकण स्वारीत अंजनवेल स्वराज्यात दाखल झाला आणि त्याचा गोपाळगड झाला असं अभ्यासक सांगतात. आदिलशाहीकडून हा गड घेतल्यावर त्याचं गोपाळगड असं नामकरण झालं. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्यामध्ये अनेक संघर्ष झाले आणि याच संघर्षात सोळाशे नव्याण्णवच्या आसपास हा किल्ला सिद्दीनं त्याच्या ताब्यात घेतला. सिद्दीकडे हा किल्ला पन्नास वर्ष होता. आता हा किल्ला सिद्दीच्या ताब्यात आला कसा? तर सतराशे पाच ते सतराशे सात दरम्यान कान्होजी आंग्रेंच्या मृत्यूनंतर मराठ्यांचा या किल्ल्यावरचा होल्ड जरासा कमी झाला. या गडावरचा कोट बालेकोट आणि पडकोट यांचा मिळून बनलेला आहे. पडकोटचा भाग म्हणजे समुद्र किनाऱ्यापर्यंत जाणारी ही दुहेरी तटबंदी सोळाशे नव्याण्णव मध्ये सिद्दी खैरत खानानं बांधली. सात एकर क्षेत्रफळ असलेल्या या गोपाळगड किल्ल्याची बरीचशी तटबंदी अजूनही शाबूत आहे. तटावर इसवी सन सतराशे सात मध्ये फारसी भाषेत कोरलेला एक शिलालेख होता, जो आता अस्तित्वात नाही. त्यावरील लेखाचा मराठी अर्थ असा की जर कोणी एखादं बांधकाम हातात घेतलं व ते चालू असताना त्याचा मृत्यू झाला तर त्याची मालकी दुसऱ्याकडे जात नाही का? केवळ देव कालातील आहे, त्या व्यतिरिक्त सगळे नश्वर आहेत. जगाचा प्रकाश असणाऱ्या आमच्या राजानं या किल्ल्याचं निर्माण योजलं होतं, पण ते पाहण्यापूर्वी तो मरण पावला. कान्होजी आंग्रे गेल्यानंतर त्यांच्या वारसांमध्ये त्यांच्या पदासाठी भांडणं सुरू होती. कान्होजी आंग्रे यांना तीन मुलं, त्यापैकी चर्चेत राहिलेले तुळाजी आंग्रे. कान्होजी आंग्रे यांच्या दुसऱ्या मुलाच्या मागे पेशव्यांचा वरदहस्त होता, तर त्यांचा तिसरा मुलगा तुळाजी आंग्रे यांच्या मागे प्रत्यक्ष शाहू महाराज होते. वारसामधील हा वाद प्रत्यक्ष शाहू महाराजांपर्यंत गेला. शाहू महाराजांनी कोणाचीच बाजू न घेता गोपाळगड जिंकण्याची या वारसांमध्ये पैज ठेवली. तसं शाहू महाराजांचं पत्र आहे. त्याचप्रमाणे शाहू महाराज यांनी दुसरंही एक पत्र काढलं होतं. या पत्राद्वारे त्यांनी सगळ्या किल्लेदारांना आवाहन केलं होतं की त्यांच्याकडे असलेल्या तोफांपैकी एक तोफ ही गोपाळगडच्या मोहिमेसाठी देण्यात यावी आणि या किल्लेदारांनी तसं केलंही होतं. याच आदेशानुसार विचार करायचा झाला तर ब्रिटिश रेकॉर्ड्सनुसार ब्रिटिशांनी जेव्हा किल्ला ताब्यात घेतला तेव्हा गोपाळगडावर अठ्ठ्याऐंशी तोफा होत्या. या पैजेनुसार सन सतराशे चव्वेचाळीस मध्ये तुळाजी आंग्रे यांनी सिद्दीकडून हा किल्ला जिंकून घेतला. पण पुढे पेशव्यांनी एकोणीसशे छप्पन्न मध्ये इंग्रजांशी हात मिळवणी करून तुळाजी आंग्रे यांच्याकडून हा किल्ला जिंकून घेतला आणि या किल्ल्यावर शेवटी इंग्रजांचा युनियन जॅक हा झेंडा फडकला.
पुढे अठराशे अठरा मध्ये ब्रिटिशांनी जेव्हा सर्व किल्ले ताब्यात घेण्याची मोहीम चालवली तेव्हा हा किल्लाही ऑफिशियली त्यांच्याच ताब्यात गेला. एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत हा किल्ला इंग्रजांच्याच ताब्यात होता. आता जोपर्यंत भारताला स्वातंत्र्य मिळालं नव्हतं तोपर्यंत या किल्ल्याचा कारभार अगदी व्यवस्थित सुरू होता. तो कोणालाही विकला गेला नव्हता, त्यासाठी कोणामध्येही वाद झाले नव्हते. पण जेव्हा एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा झाली ती भारताची फाळणी. भारत आणि पाकिस्तान दोन्ही वेगवेगळे देश झाले. भारतामध्ये पाकिस्तानमध्ये शिफ्ट झालेल्यांची जी प्रॉपर्टी होती त्या प्रॉपर्टीचं संरक्षण करण्यासाठी भारत सरकारनं एक ऍक्ट पास केला. त्या ऍक्टचं नाव होतं Evacuee Property Act of nineteen fifty. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत पाकिस्तान फाळणी झाली आणि अनेक लोक अचानक आपल्या घरादारातून स्थलांतरित झाले. जे लोक पाकिस्तानमध्ये गेले त्यांनी भारतात त्यांची मालमत्ता मागे सोडली. हीच मालमत्ता इव्हॅक्यू प्रॉपर्टी म्हणून ओळखली जाऊ लागली. आता अशा मालमत्तेचं करायचं काय? यासाठी भारत सरकारनं एकोणीसशे पन्नास मध्ये इव्हॅक्यू प्रॉपर्टी ऍक्ट नावाचा एक कायदा आणला आणि या कायद्यानुसार एक कस्टोडियन म्हणजेच राखणदार नेमण्यात आला, ज्यांचं काम होतं ही मालमत्ता सांभाळणं, नोंद ठेवणं आणि गैरवापर होऊ न देणं. विशेष म्हणजे या कायद्यात एक संकल्पना होती, इंटेंडिंग इव्हॅक्यू, म्हणजेच असे लोक जे अजून गेले नव्हते पण त्यांची हालचाल बघता ते लवकरच पाकिस्तानला जाणार असं वाटत होतं, त्यामुळे त्यांची मालमत्ताही आधीच सरकारच्या नियंत्रणात घेतली जात होती. पार्टिशनच्या गोंधळात हा कायदा मालमत्तेच्या सुरक्षेसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरला. अजूनही अशा अनेक मालमत्ता आजही सरकारच्या ताब्यात आहेत. या ऍक्ट अंतर्गत येणाऱ्या जागा कोणीही विकू शकत नाही किंवा कोणाच्या नावावर कुळ कायद्यानं लागू शकत नाहीत. आता तुम्ही विचाराल, या कायद्याचा या गोपाळगडाशी संबंध काय? तर या किल्ल्याशी संबंधित कोणीही पाकिस्तानला गेलं नव्हतं, तसे कोणते पुरावेही नाहीत. तरी सरकारच्या नजरचुकीमुळे हा गोपाळगड सुद्धा या ऍक्ट अंतर्गत आला होता. आता ही प्रॉपर्टी इव्हॅक्यू प्रॉपर्टी होती, पण तरी याचा लिलाव कसा करण्यात आला याचं उत्तर सरकारकडे अजूनही नाही. स्थानिकांच्या मते मात्र या किल्ल्याच्या आत गवत उगवलं जायचं, अर्थात ही प्रोसेस नॅचरल होती आणि याच गवताचा तीनशे रुपयाला दरवर्षी लिलाव केला जायचा. एका वर्षी हुसेन मनियार नामक व्यक्तीनं हा लिलाव तीनशे रुपयांना घेतला, म्हणजेच हे गवत तीनशे रुपयांना त्याने विकत घेतलं. पण इथंच मोठी गोम होती. त्यावेळी त्यानं काहीतरी डॉक्युमेंट मॅनिप्युलेशन केलं आणि गवताऐवजी हा किल्लाच तीनशे रुपयांना विकत घेतलाय असं दाखवलं. पण हा किल्ला काही तीनशे रुपयांना विकला गेलेला नाही. पण आता या लिलावाचं डॉक्युमेंटच कुठे उपलब्ध नाहीये. या व्यक्तीनं इथं आंब्याची बाग डेव्हलप करायचं ठरवलं, कारण किल्ला तेव्हाही आणि आताही सत्तर ते ऐंशी टक्के शाबूत आहे. त्याला आता या किल्ल्यामध्ये प्रोटेक्शन वॉल मिळाल्यानं त्यानं आंब्याची झाडं लावायला सुरुवात केली. आता ही आंब्याची झाडं लावताना त्यानं बऱ्याच ठिकाणी खोदकामही केलं. त्यामुळे या खोदकामादरम्यान त्याला अनेक ठिकाणी आर्टिफॅक्ट सुद्धा मिळालेले असू शकतात.
पण याचा कोणताही पुरावा हा आपल्या भारताच्या किंवा अगदी महाराष्ट्राच्याही आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटकडे नाहीये. आता त्याला ते मिळालेत की नाही त्याचे आपल्याकडे काहीच पुरावे नाहीत. पण या दरम्यान त्यानं एक डोकं चालवलं होतं. या किल्ल्यावरच्या ज्या काही तटबंदी होत्या किंवा बुरुज होते, या बुरुजांवरती या किल्ल्याचं आर्किटेक्चर दिसू नये अशा पद्धतीनं काही बुरुजांना कमकुवत करणारी त्याच्या दृष्टीनं धोकादायक झाडं लावण्यात आली. गडात आंब्याची बाग फुलून त्याला समोरून आणि बाजूनं लोखंडी फाटकात बंदिस्त करण्यात आलं होतं. गडावर काही कार्यक्रम तर दूरच, मात्र अनेकदा शिवप्रेमींना हटकलं जाण्याचे प्रकारही घडले. या प्रकाराबाबत त्या गावातल्या लोकांनाही माहिती नव्हती किंवा माहिती असलं तरीही या पडला व्यापारी, त्यामुळे त्याच्याकडे पैसा खूप. त्याशिवाय गावातले लोकही याच्याकडे मजुरीला जायचे, कारण त्या काळात गरिबी होतीच, त्यामुळे पोटाची भाकर सोडून हे लोक काय करणार नव्हते. त्यामुळे हा विषय तेव्हा तसाच अर्धवट राहिला. या प्रकरणाला आवाज फोडला तो दोन हजार सात साली गावातीलच मंगेश पवार यांनी. त्यांनी लोकशाही दिनानिमित्त हा किल्ला प्रायव्हेट कसा आणि किल्ला जर प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल तर तिथे पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी या दिवशी झेंडावंदन का होतं असा प्रश्न उपस्थित केला. यानं चर्चा मात्र जोरदार घडवून आणली. महाराष्ट्रातील गुहागरमधील अंजनवेल गावातील गोपाळगड किल्ला हा शासकीय नसून प्रायव्हेट आहे हे गुपित या घटनेमुळे फुटलं. त्यानंतर डोंबिवलीतील गिरीमित्र संस्थेकरवी ही त्यांनी आंदोलन घडवून आणली. पण त्या काळात फारसा मीडिया प्रामुख्यानं सोशल मीडिया ऍक्टिव्ह नव्हता. तसंच या गडावरील स्वयंघोषित मालकानं हे आंदोलन पैसे देऊन डाबून टाकण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्याचा फारसा काही परिणाम पाहायला मिळाला नाही. पण यावेळच्या पत्रकारांनी मात्र हा विषय सतत सुरू ठेवला. यानंतर मंगेश पवार यांचे पुतणे अक्षय पवार यांची या प्रकरणात एंट्री झाली. त्यांनी या प्रकरणाचा पाठपुरावा केला. अगदी आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियापासून ते स्टेट आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटपर्यंत गोपाळगड वाचवण्यासाठी ते फिरले. आर टी I ऍक्टचा वापर करून त्यांनी सरकारकडून माहिती काढून घ्यायचाही प्रयत्न केला. अखेर त्यांच्या या आंदोलनाला यश आलं. दोन हजार सोळा मध्ये या गडावर फायनल नोटिफिकेशन जाऊन हा गड अखेर शासनाकडून संरक्षित झाला. पण या गडावरचं इल्लीगल बांधकाम मात्र अजूनही तसंच आहे. गोपाळगड कागदोपत्री सरकारमध्ये सामील झालाय, पण यावर प्रायव्हेट कब्जेदार मात्र हटत नाहीयेत, अशी परिस्थिती होती. अक्षय पवार आणि स्थानिक लोकांच्या मागण्यांविरोधात मनियार या व्यक्तीनं कोर्टात दोन हजार सोळा रोजी याचिका दाखल केली. या याचिकेअंतर्गत त्यांनी गडाला मिळालेलं हे नोटिफिकेशन इल्लीगल आहे, मुळात गोपाळगड हा किल्लाच नाही आणि ज्या लोकांनी आजपर्यंत या गोपाळगडाला वाचवण्यासाठी आंदोलन केली, मागण्या केल्या, त्या सगळ्या लोकांपासून या गडाला आणि या व्यक्तीला प्रोटेक्शन देण्यात यावं अशा मागण्या या याचिकेमध्ये होत्या. पण दोन हजार बावीस मध्ये कोर्टानंच ऑर्डर पास केली की हा किल्लाच आहे आणि हे नोटिफिकेशन सुद्धा लीगल आहे. त्याआधीच दोन हजार अठरा मध्ये गोपाळगड राज्य संरक्षित स्मारक म्हणून लीगली स्मारकांच्या नकाशावर आला होता.
आताच्या सध्याच्या परिस्थितीत गोपाळगड हा शासकीय संरक्षणाखाली आहे आणि यावरील इल्लीगल बांधकाम हटवण्यासाठी अजूनही प्रयत्न चालू आहेत. तर अशी होती या गोपाळगड कॉन्ट्रोवर्सीची स्टोरी. ही सगळी माहिती आपल्याला दिली आहे ती याच आंदोलनात ऍक्टिव्हली सहभागी असलेल्या अक्षय पवार यांनी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.